नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता महिलांना 1500 नाही तर महिन्याला 3000 रुपयाची महालक्ष्मी योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दर महिन्याला 3000 रुपयाची ही महालक्ष्मी योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आता महिलांना 1500 नाही तर महिन्याला 3000 रुपयाची महालक्ष्मी योजना. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली लाडकी बहीण ही योजना राज्यातील महिलांचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने एक प्रमुख कल्याणकारी योजना म्हणून उदयास आली आहे. मात्र आता या लाडकी बहीण योजनेला आव्हान देण्यात आले असून आता येणाऱ्या काळामध्ये महालक्ष्मी योजना सुरू होऊन महिलांना 1500 ऐवजी 3000 रुपये महिना देणार आहे. हे म्हणत हे या ठिकाणी कोण म्हणते तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, महिलांना आर्थिक सुरक्षा आणि सामाजिक उन्नती प्रदान करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाची विविध स्तरातून प्रशंसा आणि टीका दोनही झाली आहे. हा लेख योजनेचा मुख्य पैलूंचा, तिची उद्दिष्टे, अंमलबजावणी आणि त्यासोबती असलेल्या राजकीय वादविवादांचा तपशीलवार या ठिकाणी विचार करतो. बघा, लाडकी बहना योजनेची उद्दिष्ट काय आहेत? लाडकी बहना या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे महाराष्ट्रातील महिलांना, विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना थेट आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा या योजनेचा उद्देश. महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबनाला चालना देण्यासाठी आणि त्यांची जी सामाजिक स्थिती आहे ती स्थिती वाढवण्यासाठी मदत करणे हा आहे. ज्या महिलांना इतर प्रकारच्या आर्थिक सहाय्यासाठी प्रवेश नसेल त्यांच्यासाठी सुरक्षितता जाळे निर्माण करणे हे व्यापक उद्दिष्ट या योजनेचं आहे. ते सुनिश्चित करून ते सन्माननीय जीवन जगू शकतील. बघा, मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे आणि याच संदर्भात आज एका वृत्तवाहिनीवरील कॉन्क्लेव्हमधील मुलाखतीदरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नव्या योजनेची घोषणा केली. राज्यात काँग्रेसची सत्ता आल्यास लाडली बहना योजना मोडीत काढण्याची योजना आणणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यांनी घोषणा केली की या नवीन योजनेला महालक्ष्मी योजना म्हटले जाईल, ज्या अंतर्गत महिलांना रुपये 3000 रुपये प्रति महिना वार्षिक वाढीसह रुपये 1000. मात्र आता महाराष्ट्रातील महिलांसाठी ही भविष्यातील जास्त पैसे देणारी योजना ठरणार आहे.
कारण आता येथून पुढे महिलांना 1500 नाही तर 3000 रुपये देण्याचे ठरवण्यात आले. मात्र हे आम्ही नाही किंवा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा विद्यमान सरकारने नाही सांगितले, तर आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर महिलांनी महाविकास आघाडी सरकारला सत्तेत आणले तर ते त्यांना हे पैसे भेटणार आहे. नाना पटोले म्हणाले, आम्ही या योजनेचे स्वागत केले आहे, मात्र ती तशीच राहिली पाहिजे. भगिनींची दिशाभूल करू नये. पैसे बँकेत गेले आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी गायब केले. आता हे लोक जनतेच्या पैशातून कार्यक्रम करत आहेत, पण तुम्हाला माहीत आहे की आम्ही एक चांगली योजना आणत आहोत ज्यामध्ये महिलांना 1000 रुपये मिळणार आहेत. बघा, 1000 रुपये मिळणार आहेत. ही योजना राबविणारे सक्षम सरकार आम्ही आणू. राज्यात काँग्रेसची सत्ता आल्यास लाडली बहना योजना मोडीत काढण्याची योजना आणणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यांनी घोषणा केली की या नवीन योजनेला आपण महालक्ष्मी योजना म्हटले जाईल, ज्या अंतर्गत महिलांना रुपये 3000 प्रति महिना वार्षिक वाढीसह रुपये 1000. एकूणच बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या लाडली बहीण योजनेच्या पाठोपाठ या ठिकाणी आणखीन एक घोषणा झालेली आहे. महिलांना आता 1500 नाही तर महिन्याला 3000 रुपयाची महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषणा करणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.